हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आदमापूरला आलेलो आहोत. तर मी सासरी आले होते. गारगोटी तालुक्यातील माझं एक छोटंसं गाव म्हणजे भाटिवडे, इथे माझं सासर आहे आणि तेथून खूपच जवळच्या अंतरावर आदमापूर आहे. तर आम्ही गावी आल्यावर येथे येतोच आणि बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी. तर हे बाळूमामांचं मंदिर आहे आणि इथे एक झाड आहे. तर तिथे भंडाऱ्यावर पैसे चिकटवले जातात, म्हणजे आपली इच्छा बोलायची आणि तिथे चिकटवायचे पैशाचं नाणं एक, आणि ते जर चिकटलं तर आपली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. आणि बाळाला पण मला घेऊन यायचंच होतं बाळूमामांच्या दर्शनासाठी. म्हणजे तो ज्यावेळी छोटा होता त्यावेळी पण आम्ही घेऊन आलो होतो, पण आम्हाला दर्शन नाही झालं कारण खूप गर्दी होती त्यावेळी आणि उन्हाचं पण वातावरण होतं. त्यावेळी पण आम्हाला खूप लेट झाला होता. ह्यावेळी पण आम्ही लेटनंच आलो होतो, घरातील सगळी कामं वगैरे आवरून, आणि खूप ऊन लागत होतं. पण आम्हाला खूप छान दर्शन मिळालं. म्हणजे गर्दी खूप होती पण आम्ही दुसऱ्या लाईनमधून गेलो, त्यामुळं मस्त दर्शन झालं. तर इथे लाईन खूप मोठी होती, तुम्ही बघू शकता. आणि इथे भक्त भक्तनिवास आहे मोठा, खूप छान सोय आहे इथे. आणि साईडलाच प्रसादाची सोय होती. तर आम्ही घरून जेवून आलो होतो, त्यामुळे नाही प्रसाद घेतला नाही. तर हे तुम्ही बघू शकता इतकी मोठी लाईन होती आणि म्हटलं की ह्यावेळी पण दर्शन भेटणार नाही, पण ह्या साईडून एक दुसरी लाईन होती, तर त्या लाईनमधून गेलो. म्हणजे ती एकदम छोटी लाईन होती आणि खूप छान दर्शन झालं. तर या दुसऱ्या लाईनमध्ये पण आता लाईन सुरू होत होती इथून. खूप मस्त वाटलं. खूप दिवसांची इच्छा होती यायची, पण वेळच मिळत नव्हता कामातून. तर आम्ही आता गावी आलो आहे पंधरा दिवस राहण्यासाठी, तर म्हटलं बघूया. आणि बाळाचा झोपेचा टाईम झाला होता, त्यामुळे तो जरा किरकिर करत होता, त्याला झोपायचं होतं, कारण त्याच्या झोपेच्या वेळेतच आम्ही आलो होतो इकडे. तर इथून असं मंदिर दिसतं छान. आधी काय होतं की सुरुवाती सुरुवातीला इकडून पुढूनच एंट्री होती आणि खूप छान वाटायचं, पण त्यांनी आता इथून बंद केलं आहे, गेट केलेलं आहे आणि इथून एंट्री नाही आहे. इथून मस्त वाटायचं एंट्री करायला, पण काय माहीत नाही कशामुळे त्यांनी बंद केलं आहे. बघू शकता खूप छान मंदिर आहे आणि साईडला मोठे मोठे हत्ती आहेत. तर तिथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही मेतगे येथे पण आलो होतो. हे पण बाळूमामांचंच मंदिर आहे आणि खूप छान आहे, छोटं मंदिर आहे.
इथे पण खूप लोकांची गर्दी असते, म्हणजे अमावस्याला वगैरे इथे लोक भरपूर येतात. तर खूप कमी गर्दी होती आणि आम्हाला दर्शन झालं मस्त. आणि त्याच्यानंतर थोडा वेळ गाभाऱ्याचं दरवाजा बंद केला होता, त्याच्या आधीच आम्ही दर्शन घेतलं. नंतर लाईन तशीच उभे होते लोक लाईनमध्ये थोडा वेळ, मध्ये बहुतेक ते थोडा वेळ बंद करतात. तर तुम्ही बघू शकता खूप छान मंदिर आहे आणि इथे पण महाप्रसाद होता, रोज असतोच, डाळ आणि भात असतो. तर इथं आम्ही जेवण केलं कारण खूप वेळ झाला होता इथे येईपर्यंत, भूक पण लागली होती. मग तिथे आदमापूरमध्ये आम्ही नाही घेतला प्रसाद, इथे येऊन घेतला. आणि बाळाचं इथे खेळणं चालू होतं, त्याला मोकळी जागा दिसली की खूप तो खेळत असतो. आणि इथलं सांगायची गोष्ट म्हणजे बाळूमामांच्या मंदिरामध्ये एक खांब आहे, त्यांनी त्यावेळी तो रोवलेला आहे. तर त्या खांबाभोवती आपण फेऱ्या मारायच्या आणि जर आपल्याला भूतबाधा वगैरे असं झालं असेल तर ती निघून जाते असं म्हणतात आणि ते खरंच आहे. तर ते अमावस्याला असतं, त्याच्यावर आता पंचधातूंचं आवरण घातलेलं आहे आणि अमावस्याला किंवा कोणत्या विशिष्ट दिवशी ते काढतात.
तर इथे मेतक्यामध्येच.
पुढच्या साईडला बाळूमामांचा वाडा आहे आणि सत्यव्वाचं मंदिर आहे. इथे पण आंबील असते नाचणीची, ती चालू होती. आणि मस्त मंदिर आहे, इथे बांधकाम पण चालू झालेलं आहे, आता बांधकाम काढलेलं आहे आणि खूप मोठं मंदिर बनवत आहेत. आणि बांधकाम चालू असल्यामुळं आतून जरासं हे केलं होतं, म्हणजे कागद वगैरे टाकले होते. मग आतमध्ये आम्ही दर्शन घेऊन आलो. बघू शकता किती छान मंदिर आहे इथे आणि मोठं मंदिर आहे. तर इथे बाळूमामांचं आणि त्यांची पत्नी सत्यव्वा आणि गणपती अशी तीन मंदिर आहेत आतमध्ये, खूप छान आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे दत्त मंदिर आहे एक छोटं, तिथे पण आम्ही दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. बघू शकता इथे मस्त असं मंदिर आहे. आणि या मंदिरामध्येच औदुंबराचं झाड आहे, ते मला खूप आवडलं, छान वाटलं. तुम्ही आतून बघू शकता. तर इथे मोठं मंदिर होत आहे आता. तर इथे दत्त मंदिर आहे, तिथे पण मी दर्शन घेतलं आम्ही. बघू शकता इथे छोटंसं मंदिर आहे पण छान आहे. तर इथे औदुंबराचं झाड आहे मध्ये मंदिरामध्येच आणि खूप छान वाटलं ते. तर इथे आम्ही दर्शन घेतलं.
बाळाचा आरडाओरडा सुरूच होता बाहेर, त्याला पळायचं होतं. मोकळी जागा असल्यामुळे त्याला असं ओपन दिसलं की तो पळतच असतो. आणि आदमापुरामध्ये त्याला ट्रॅक्टर घेतला होता, कारण त्याला ट्रॅक्टरची प्रचंड आवड आहे. बघू शकता त्यांच्या हातामध्ये आहे. तो येत नव्हता आतमध्ये, मला खेळायचंच आहे बाहेर. तर हे बाहेरचं आहे. तर इथे बांधकाम चालू आहे साईडलाही आणि वरतीही. वरती मस्त त्यांनी समुद्रमंथनचं केलेलं आहे थीम. इकडे देव, तिकडे राक्षस आणि मध्ये मेरू पर्वत. खूप मस्त दिसत होतं हे. इथे अजून बांध बांधकाम सुरूच होतं. तर इथून मग आम्ही डायरेक्ट घरीच गेलो, कारण बाळ खूप किरकिर करत होता आणि मग खूप कंटाळा आलेला होता. आणि मग वेदूनं, म्हणजे माझ्या लहान जावेची मुलगी वेदिका, तिने माझ्यासाठी चहा बनवलेला.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे वेदिका अमोल देसाई. मी आता शिक मी आता करणार आहे चहा. ते कसं, त्याला काय काय साहित्य लागतं ते तुम्ही बघा.
आधी काय करायचं?
आधी भांड घ्यायचं,
हां,
मग भांड्यात असं
काय करायचं आधी?
आधी भांड ठेवून घ्यायचं कसं, मग पाणी ओतायचं,
हां हां
गॅस सुरू करायचा,
हां
कॅरेट घ्यायची, मग मग चहापूड घ्यायची.
हम्म
आधी एक चमचा एवढा टाकायचा,
हम्म
मग आधीच टाकायची.
आणि किती कप आहे चहा?
आ
किती कप आहे?
दोन कप.
हां
मग नंतर ना त्याच्यानंतर ना साखर टाकायची.
हां. हे काय आहे सांग की. काय?
गवती चहा आहे.
हां. तर आमच्या म घरामध्ये प्रचंड गोड चहा पितात आणि इथे आल्यावर माझा सपक होतो आणि कुणालाच आवडत नाही. म्हणजे मी सकाळी चहा के बनवला होता सगळ्यांसाठी आणि म्हणजे सपक नसतो, मीडियम गोड मी करते, तसाच आवडतो. आणि इथे त्याच्यापेक्षा गोड म्हणजे भयंकर गोड, मला तरी खूपच वा गोड वाटतो तो चहा. बनवला होता आणि सगळी म्हणत होते की खूपच सपक चहा. मला वेदू म्हटली की आई तुला चहा बनवता येतो की नाही, मी तुला शिकवते. तर म्हटलं की तू मला संध्याकाळी करून दे चहा. तर म्हटलं ते मी आले तिकडून, त्यावेळी म्हटलं की मी तुझ्यासाठी चहा बनवतो. तर म्हटलं की त्याचा व्हिडिओ आपण शूट करूया आणि तुमच्याबरोबर शेअर करूया, म्हणून मग मी व्हिडिओ बनवला. तर तिने चहा बनवलेला आहे मस्तपैकी. तिला वाटलं की मला चहा बनवता येत नाही, इतका सपक करते चहा. ती म्हटली की तुला मी शिकवतेच. मग मी तिला म्हटलं की मी व्हिडिओ करते त्याचा. तर इथे मस्तपैकी तिने चहा बनवला आहे. ही माझ्या लहान जावेची मुलगी आहे, मोठी मुलगी, आणि एक छोटं बाळ पण आहे, ती पण मुलगीच आहे. आणि खूप माझी लाडकी मुलगी आहे ही, आणि तिचं आणि माझं खूप जमतं, तर म्हणून ती माझ्यासाठी चहा बनवते.
कुणाला देणार आहेस पहिला चहा?
पहिला चहा माझ्या आईला.
म्हणजे मला ना?
हो.
इथं चहा उकळला. बरं, बंद करायचा आता.
आता बंद करून ठेवायचा.
हम्म.
बारीक लावलाय.
थांबा, डेकोरेशन सुरू आहे तिचं. तिचं त्यानं के केलंय हा हे डेकोरेशन, कोणी सांगितलेलं नाही आहे. झाला काय चहा तयार?
झाला.
हम्म.
आता मी कपमध्ये चहा भरून घेणार आहे.
रोज सगळं.
हम्म. झाला तयार?
झाला तयार.
वाव, मस्त. कोणासाठी बनवलंस तू?
माझ्या आईसाठी.
म्हणजे कोण?
तू.
<laughs> आता मी पिऊन बघते काय कसा झालाय.
हा बघ.
काय बाबांना दाखवूया, टेस्ट सांगूया करायला.
तिला.
बरं, मला.
तर हिने मला टेस्ट करायला दिला होता चहा, तर मी पिऊन बघितला आणि खूप छान झाला होता चहा.